नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत माता पालक शिक्षिका संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे - नोव्हेंबर महिन्याचं माता पालक संघ प्रोसेडिंग लेखन आपण कसे करावे या संदर्भात जाणून घेणार आहोत. माहे - नोव्हेंबर सभा क्रमांक टाकून घ्यायची आहे. शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. या ठिकाणी तारीख 27 नोव्हेंबर 2024ला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी ती तारीख टाकून घेतलेली आहे. ठरावाचा तपशील यामध्ये प्रस्तावना या पद्धतीने थोडक्यात लिहून घ्यायची आहे. दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक शिक्षिका संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. या ठिकाणी पहिला विषय मी घेतलेला आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे आणि ठरावाचा तपशील सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचन कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला मित्रांनो, माता पालक शिक्षिका संघ यांचे मूळ उद्देश समजवणे किंवा समजणे. या ठिकाणी महत्त्वाचा असा विषय या सभेमध्ये घेण्यात आलेला आहे. आजच्या या सभेत शाळेच्या मुख्याध्यापक यांनी सांगितले की माता पालक संघ पॅरेंट टीचर असोसिएशन म्हणजेच PTA हा एक असा संघ आहे जो शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा पालकांचा सहकार्याने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करतो. या संघाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक वृद्धीसाठी मदत करणे, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर चर्चा करणे, शिक्षक आणि पालकांमध्ये संवाद साधणे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा होऊ शकते. परीक्षा प्रणाली, गृहपाठ, अभ्यासक्रम इत्यादींबद्दल पालकांमध्ये माहिती आणि जागरूकता वाढवणे, शाळेतील सुविधांचे आणि संसाधनांचे निरीक्षण करणे, जसे की पुस्तकालय, खेळाच्या उपकरणांची उपलब्धता, सुरक्षिततेच्या उपाययोजना इत्यादी. विद्यार्थ्यांना योग्य आणि सुरक्षित वातावरण देण्यासाठी शाळेतील सुधारणा प्रस्तावित करणे. अशा प्रकारे या सर्व विषयावर सखोल अशी चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. तिसरा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, विषय क्रमांक 3, महिलांमध्ये समाजात, शाळेत व समूहात मिसळण्याची मानसिकता निर्माण करणे. खूप महत्त्वाचा असा विषय आहे.
माता पालक संघ यामध्ये ठरवण्यात आले की महिलांमध्ये समाजात, शाळेत आणि समूहात मिसळण्याची मानसिकता निर्माण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांना समानतेच्या अधिकारांचा अनुभव होतो आणि समाजात त्यांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित होतो. महिलांचा एकत्र येऊन काम करणे आणि विविध स्तरावर सामूहिक सहभाग वाढवणे ही त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि मानसिक विकासासाठी अत्यावश्यक आहे. शिक्षण आणि जागरूकता, त्याचप्रमाणे आत्मविश्वास वाढविणे, समाजातील सशक्तीकरण, समाजातील पद्धती बदलणे, समाजातील सहकार्य आणि सहभाग वाढवणे अशा प्रकारच्या विविध विषयावर चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक 4, शाळेच्या विकासासाठी काम करणे. महत्वाचा, खूप आणि खूप महत्वाचा असा विषय आहे हा. या ठिकाणी या विषयाचा तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. माता पालक संघ, पॅरेंट टीचर असोसिएशन म्हणजेच PTA, शाळेच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावतो. हा संघ शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांचे पालक आणि शाळेचे प्रशासन यांच्यात संवाद वाढवण्याचे, सहकार्य सुनिश्चित करण्याचे आणि शाळेच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासासाठी एकत्र येऊन काम करण्याचे एक महत्त्वाचे मंच आहे. शाळेच्या विकासासाठी काम करताना खालील मुद्दे लक्षात घेतले पाहिजे असे या सभेतून ठरवण्यात आले. शाळेतील शैक्षणिक गुणवत्ता सुधारणे, शाळेतील सुविधांचे आणि संसाधनांचे व्यवस्थापन करणे, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांची आयोजन करणे, पालकांची सक्रिय सहभागिता वाढविणे, शाळेतील सुरक्षिततेची वाढ, संपर्क आणि सहकार्य सुधारणा, पोषण आणि आरोग्य. माता पालक संघ शाळेच्या विकासासाठी एक महत्त्वपूर्ण साधन आहे. शिक्षक आणि पालक यांच्यातील संवाद, संसाधनांची उपलब्धता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य आणि सामाजिक समवेत विकास हे शाळेच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. एकत्र येऊन काम केल्यास शाळेचे वातावरण, शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांचे भवितव्य एकत्रितपणे सुधारू शकतो असे यावेळेस सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, शासनाच्या विविध योजनांची माहिती देणे. हा देखील महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेतील शासनाच्या विविध योजनांचा उद्देश विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, शारीरिक आणि मानसिक व सामाजिक विकास साधणे आहे. भारत सरकार आणि राज्य सरकारच्या शालेय योजनांद्वारे शाळेच्या बुनियादी सुविधांचे सुधारणा, शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे, विद्यार्थ्यांना समान संधी मिळवून देणे आणि शालेय व्यवस्थापनाची गुणवत्ता सुधारणे हे सर्व उद्दिष्ट साध्य केले जातात. खाली काही महत्त्वाच्या योजनांची माहिती आजच्या सभेतून देण्यात आली आहे, जसे की मिड डे मील योजना आहे, राईट टू एज्युकेशन म्हणजे RTE आहे, स्वच्छ भारत अभियान, स्मार्ट क्लास आणि ई लर्निंग योजना, शिष्यवृत्ती योजना आहेत, राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, डिजिटल इंडिया कार्यक्रम आहे. शाळेतील शासनाच्या विविध योजनांचा उद्देश विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासाला प्रोत्साहन देणे आहे. या योजनांमुळे विद्यार्थ्यांना अधिक सुवर्ण संधी उपलब्ध होतात, शाळेतील सुविधांचे स्तर वाढवले जातात आणि शिक्षण क्षेत्रातील सुधारणा साधता येते, असे यावेळी चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा विषय घेतला आहे विषय क्रमांक 6, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे. <clears throat> आजच्या या सभेत ठरवण्यात आले की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे म्हणजेच त्यांचे शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास साधण्यासाठी त्यांना विविध कला आणि सृजनशील क्रियाकलापांमध्ये भाग घेण्याची संधी देणे. कलागुणांचे संवर्धन विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात वाढ करतो, त्यांना त्यांच्या सृजनशीलतेला वाव देतो आणि समाजात त्यांच्या व्यक्तिमत्व उभे करण्यास मदत करतो. शाळेच्या आणि इतर इतर सामाजिक मंचावर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जाऊ शकतात. कला आणि क्रीडा कार्यक्रमांचे आयोजन करणे, सृजनशीलता आणि नवोन्मेषाला प्रोत्साहन देणे, चिंतन व विचारसरणीला वाव देणे, कला क्षेत्रातील बाह्य प्रदर्शने, आंतरशालेय आणि बाह्य स्पर्धांमध्ये सहभाग अशा अनेक उपक्रमांबाबत ठरवण्यात आले व आयोजन देखील यावेळी करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने हा विषय देखील सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण अजून एक दोन विषय जर आपणास ॲड करावायचे असेल ते विषय आपण ॲड करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या पद्धतीने मी माहे नोव्हेंबर या महिन्याचे हे प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन लिहिण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माता पालक शिक्षिका संघ याचे अहवाल लेखन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.